अर्धापूर तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या आयुष्यभराच्या कष्टावर क्षणात पाणी फिरलं गेलं आहे. लहान गावातील डॉक्टर संजय कल्याणकर यांच्या गट क्रमांक सात मधील आखाड्याला अज्ञात व्यक्तींनी मध्यरात्री आग लावली. या आगीत तीन जनावरे जागीच जळून खाक झाली आहे, तर खतं, बियाणे, ज्वारी, गहू आणि सोयाबीन असा सगळा माल राख झाला आहे. तलाठी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून चार ते पाच लाख रुपयांच्या नुकसानीचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
अर्धापूर तालुक्यातील लहान गावातील डॉक्टर संजय कल्याणकर यांचा गट क्रमांक सात मधील आखाड्यावर रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याची धक्कादायक घटना घडली. या आगीत तीन जनावरे जिवंतपणे जळून खाक झाले. आखाड्यावर ठेवलेले बी बियाणे, खते, सोयाबीन, गहू, ज्वारी, ठिबक सिंचनाच्या पाईपांसह इतर शेती अवजार आगीत पूर्णपणे नष्ट झाले आहेत. शेतकऱ्याने काही दिवसांपूर्वीच सोयाबीनचा माल विकायचा न ठरवता भाव वाढेल या आशेने तो आखाड्यावर ठेवला होता, परंतु नियतीनं वेगळंच लिहून ठेवलं होतं. सकाळी गावकऱ्यांनी धुराची लोट आणि राख झालेला आखाडा पाहून धक्का बसला. घटनास्थळी तलाठी व महसूल विभागाचे अधिकारी दाखल झाले असून पंचनामा करण्यात आला. एकूण चार ते पाच लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान शेतकऱ्याला शासनाकडून तातडीने आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. गावकऱ्यांकडे या घटनेनंतर संतापाचे वातावरण असून पोलिसांनी अज्ञात आरोपींचा शोध सुरू केला आहे.
मी अक्षय कल्याणकर, राहणार लहान, गट नंबर सात, राजेश्वर भगवान कल्याणकर. आमच्या काकाच्या नावाने शेती आहे. इथे आमचा आखाडा आहे. इथे आखाड्यामध्ये शॉर्ट सर्किट किंवा कशामुळे आ- लाग आग लागली ते आम्हाला काही कळालं नाही अजून. सकाळी आमचे जो काका आणि भाऊ आलेला आहे शेतामध्ये दुधासाठी, तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपला पूर्ण आखाडा अ, आगीमध्ये खाक झालेला आहे, काही शिल्लक नव्हतं. दोन तीन आमचे जनावरे दगावलेले आहेत आणि आम त्याच्यामध्ये आमचं जवळपास वीस क्विंटल गहू होता, अ, ज्वारी होती पाच ते सात क्विंटल आणि सोयाबीन होतं सात क्विंटल आणि आमचं केळीचं खत आणलेलं होतं, ते पण त्याच्यामध्ये स- नुकसान झालेलं आहे, सगळं जळून खाक झालेलं आहे. आणि दोन तीन स्प्रिंकलर ते सेट होते, बाकी शेतीचे अवजारे वगैरे सण लाकडीचे सामान होतं, पूर्ण जळून संपून गेलेलं आहे.
काय नेमकं कशाने आग लागली?
काही कल्पना नाही कशानं आग, म्हणजे शॉर्ट सर्किट तर कुठंच काही नाही, शॉर्ट सर्किट तर कुठंच काही नाही. कशाला लागली अचानक काही कल्पनाच नाही आम्हाला, अजून काही कल्पना लागली नाही त्याची.
अंदाजे नुकसान काय काय झालं?
नुकसान कमीत कमी चार ते पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे आमचं संपूर्ण.
काय काय होत?
काल ब्याण्णव हजाराचा मग खत आणला होता, वीस क्विंटल गहू होते, सात क्विंटल सोयाबीन होतं, पाच क्विंटल ज्वारी होती आणि म- विकणं वगैरे असं भरपूर होते. अं, दोन सेट होते अं, स्प्रिंकलरचे आणि ठिबकचे हे होते आमचे आणि भरपूर असं सगळं सामान साहित्य होतं माझं इथं सगळं. आज प- जवळपास चाळीस वर्ष ते पस्तीस वर्ष सगळं संपूर्ण साहित्य इथं होतं माझं. माझा एक संसार सुद्धा इथं प- पूर्वीपासून इथं राहण्यात सगळ्यात. हां,
अंदाजे जनावरांना काही
जनावर माझे तीन जनावर मेलेले आहेत. एक गोरा मेला, एक दोन अं, एक हलगट आणि एक वगार मेलेला आहे माझं. आणि एक गाय आमची जळून अं, म्हणजे थोडीशी प- पन्नास टक्के भाजली गेली आहे आमची गाय. बाकी जनावर बाजूला असल्यामुळे त्याला कुठलंच काही झालेलं नाही. हां,
शासनाचं कोणी पंचनामा वगैरे काय?
शासनाचे तलाठी साहेब येऊन गेले, शेळके सर आणि दुसरे जे सुपरवायझर सोबत येऊन आताच पंचनामा करून गेलेले आहेत माझ्या तिथून.